उपस्थित होत आहे. सर्वांना विनंती करतो की आपण या स्वागताचा स्वीकार करावा. सन्मान्य Manoj Chaudhari sir, state head of Maharashtra, Sonalika tractor यांचं स्वागत आदरणीय गोले सरांच्या शुभ हस्ते होत आहे.
यानंतर भूम नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय संजय नाना गाडवे यांचं या ठिकाणी श्रीराम क्लबच्या वतीनं मी डीलर साहेबांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर वाशी तालुक्याचे शिवसेनेचे नेते
परमपूज्य गुरुजी अनिल कुमारजी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या कृपा आशीर्वादाने हा सर्व तुम्हा समोर दिसणारा जो काही समोर उभारलेला जो हा शोरूम आपण पाहत आहात, तर ते फक्त गुरुजींच्या आशीर्वादाने. आणि गुरुजींना स्मरून सांगतो की या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस ज्यांनी मोलाचं सहकार्य, मोलाचं मार्गदर्शन मला केलं म्हणून मी इथपर्यंत पोचलो. नाही.
खामकर अण्णा यांचा, की ज्यांनी ह्या गोयद्याचा गुलेसाहेब केला, त्याचं सगळं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते खामकर अण्णांना जातं. तसेच मंचावर उपस्थित असलेले राहुल सट्टे सर, ॲक्सिस बँकेचे प्रमोद सर यांनी नेहमी 3 महिन्याला 4 महिन्याला आपल्या शोरूमला व्हिजिट देऊन अडचणी असतील त्या किंवा आम्हाला जसं हवंय त्या हिशोबाने आमच्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन कर्जाची उपलब्धता नेहमी करून दिली. त्याच्यामुळं व्याजदरामध्ये आम्ही ज्या काही रिक्वेस्ट केल्या त्या सुद्धा बऱ्यापैकी आमच्या मान्य केल्या. त्यामुळं मी त्यांचंही या ठिकाणी मला खूप मार्गदर्शन झालेलं आहे. 2006 पासून आपण ही फर्म चालवत आहोत. 2006 पासून वारंवार आपल्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी जो प्रतिसाद दिला, त्यात सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कंपनीचा जे प्रोडक्ट होतं ते सर्वात दमदार होतं. त्यामुळं खरं म्हणजे आम्ही मार्केटमध्ये इतरांना कॉम्पिट करू शकलो. तसेच माझा या ठिकाणी शोरूम चा एक उद्देश होता आणि आमचे काजी साहेब की ज्यांच्या भरवशावर मी कुलदीप सरांना शब्द दिला होता.
संपत आलाय.
काजी साहेबांचा ज्यांच्या भरवशावरती मी कुलदीप सरांना शब्द दिला होता की माझा हा यंत्र ऑल इंडिया नंबर 1 असेल, त्या हिशोबाने साथ दिली त्याबद्दल तो माझा एक तो माझा 2006 पासून आम्ही आजपर्यंतची कारकीर्द आहे त्याच्यातला हा एक मैलाचा दगड आहे. कंपनीनं जशी उत्तरोत्तर प्रगती केली तशीच आपल्या फर्मची उत्तरोत्तर प्रगती हो ही गुरुचरणी
काय कूलर चालू नाही, माईकच चालू
प्रार्थना करतो. तसेच शेतकऱ्यांसाठी अद्ययावत असं वर्कशॉप तसेच सर्व सुविधा आम्ही या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवू याची हमी देतो व आपण आतापर्यंत केलेल्या सहकार्यासारखं इथून पुढेही आम्हाला करावा एवढी आपल्याकडनं अपेक्षा करतो.
लाईट आली काय की बघा ती.
मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो प्यार है, गुले साहब हमारे साथ 20 साल हो गए, गुले साहब 19 साल हुए, 20 साल अगले साल रहेंगे। 20 साल से हमारे साथ जुड़े हुए हैं। 20 साल में कंपनी ने जैसे ग्रो किया, 20 साल पहले कंपनी बहुत छोटी थी। कंपनी इंडिया में 10,000 ट्रैक्टर बना रही थी जब गुले साहब ने स्टार्ट किया। आज कंपनी 1,52,000 ट्रैक्टर बना रही है। और इसमें गोले साहब का जो हमेशा रहता है, जो आप लोगों के साथ जुड़ के, फार्मर के साथ शेतकरी खेती को समझ के हमें होशियारपुर में जो फीडबैक देते हैं, गोले साहब प्लांट को जो फीडबैक देते हैं, क्या ट्रैक्टर चाहिए, क्या तकनीक चाहिए अपने को, CRDS चाहिए, छोटा ट्रैक्टर चाहिए, बड़ा ट्रैक्टर चाहिए, तो हमेशा गोले साहब का जो रहता है कि हमें नंबर 1 प्रोडक्ट चाहिए, तो हमारी हमेशा एज ए कंपनी कोशिश रहती है कि हम आपको नंबर 1 प्रोडक्ट दे पाएँ। लेकिन आज ये शोरूम में अभी मैं पहली बार देख रहा हूँ, मेरे को इधर आने का मौका थोड़ा कम मिला था। पूरे भारत का सोनालीका का जो आपने वादा किया था, ये नंबर 1 शोरूम है। और पूरे महाराष्ट्र में, क्योंकि हर जगह महाराष्ट्र में मेरे को जाने का मौका मिलता है, जितने भी कंपटीशन है, जो भी आप कंपटीशन ट्रैक्टर का नाम लेते हो, महिंद्रा, स्वराज या कोई दूसरे ट्रैक्टर का नाम लेते हो, उनमें भी सबसे बड़ा शोरूम पूरे महाराष्ट्र का ट्रैक्टर कंपनियों में सबसे बड़ा शोरूम जो है ये है, जिसमें आपको पूरा डिस्प्ले मिलेगा, सर्विस का पूरा सामान मिलेगा और जो भी कंपनी की लेटेस्ट रेंज है, 65 CRDS है, आगे के जो ट्रैक्टर हैं वो हमें यहाँ पे मिलेंगे। और जिस तरीके से आपने अभी तक प्यार दिया है पिछले 20 साल में, जिस तरीके से घुले साहब का, सोनालीका परिवार का आप लोगों ने हमेशा सहयोग दिया है, तो उम्मीद करता हूँ कि आप आगे से भी।
खामकर साहेब, कुलदीप सर आणि सर्व मान्यवर तसेच जमलेले आपण सर्व शेतकरी बंधू भगिनी, आताच कुलदीप सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आवर्जून आपणा सर्वांना सांगू इच्छितो की मी बघितलेल्या महाराष्ट्रातल्या शोरूमपैकी हे सगळ्यात सगळ्यात आणि सगळ्यात मोठं शोरूम आहे. मी आतापर्यंत गेले 20 वर्ष काम करतो या इंडस्ट्रीमध्ये, पण मी स्वतः बघितलेलं आतापर्यंत सगळ्यात मोठं शोरूम हे घुले साहेबांनी आपल्या ह्या लोकेशनला खूप मोठा असा एक भव्य दिव्य प्रकल्प उभा केला. त्यानिमित्त घुले साहेबांचं, घुले साहेबांच्या कुटुंबाचं, घुले साहेबांच्या टीमचं, सर्वांचं खूप मनापासून खूप खूप अभिनंदन. घुले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 2006मध्ये.